शेतकऱ्यांसाठी 1 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. तर व्हिडिओ जे शेतकरी मित्र शेवटपर्यंत पाहतील त्यांना जे आहे ती संपूर्ण काय निर्णय आहे ते पाहायला मिळेल व सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. शेती क्षेत्राची आर्थिक घसरगुंडी, कृषी विकास दर 1.8% राहणार. अर्थ मंत्रालयाकडून शेतीच्या दुर्व्यवस्थेची अप्रत्यक्ष कबुली, घोषणांचा पाऊस शक्य. तर कोरोना महामारी आणि वातावरणातील बदलांच्या फटक्यामुळे आव्हानात्मक स्थिती असतानाही देशातील कृषी क्षेत्राने 2023-24 या आर्थिक वर्षात दमदार जी आहे ती कामगिरी केल्याचे स्तुती जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे व केंद्रीय अर्थ मंत्रालयाने उधळलेले आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी आखलेल्या विविध योजनांची जंत्री देऊन स्वतःची पाठ थोपटून घेतली आहे. परंतु 2023-24 मध्ये कृषी विकास दर 4% राहिला असून 2024 ते 25 मध्ये मात्र तो 1.8% राहील असा अंदाज वर्तवून अप्रत्यक्षपणे शेती क्षेत्राच्या दुर्व्यवस्थेची कबुली दिली जात आहे. तर आपण जर पाहायला गेलं तर निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मांडल्या जाणाऱ्या अर्थसंकल्पात शेतकरी आणि शेती पुन्हा एकदा केंद्रबिंदू ठरण्याची शक्यता आहे. त्यातही महिला शेतकऱ्यांना सरकार खुश करण्याची जी आहे ते आपल्याला सरकार PM किसानच्या निधीत वाढ करून आपल्याला अशा प्रकारे मदतही देऊ शकतं. तर विशेष योजनांची घोषणा करू शकते. तसेच अन्न प्रक्रिया, कृषी पायाभूत सुविधा व शेतकरी मित्रांनो ई कॉमर्सवर जोर देण्याची शक्यता आहे. सरत्या आर्थिक वर्षात शेतीचा वार्षिक वाढीचा दर 4% राहिला तर महिला शेतकऱ्यांना खुश करणार. महिला शेतकऱ्यांना सध्या PM किसान योजनेतून वर्षाला 6,000 रुपये मिळत आहेत, पण सरकार महिला शेतकऱ्यांना मिळणारा निधी दुप्पट म्हणजेच 12,000 रुपये करण्याचा अंदाज आहे. टोमॅटो 500 ते 3,500 रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोमवारी टोमॅटोला किमान 500 ते कमाल 3,500 रुपयांचा प्रति क्विंटल दर मिळाला. तर टोमॅटोला अकलूजमध्ये किमान 1,000 ते कमाल 2,500 आणि सर्वसाधारण दर 2,000 रुपये. तर कोल्हापूर या ठिकाणी किमान 100 ते शेतकरी मित्रांनो आपल्याला 3,200 रुपयांपर्यंत दर पाहायला मिळाला. तर सर्वसाधारण 2,100 रुपये सोलापूरमध्ये पाहायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला नागपूरमध्ये किमान 2,500 ते कमाल 3,000 रुपयांचा दर आपल्याला पाहायला मिळाला. तर सर्वसाधारण 2,875 रुपये व मुंबईमध्ये किमान 2,800 ते कमाल 3,200 रुपये आणि सर्वसाधारण दर 3,000 रुपये प्रति क्विंटल टोमॅटोला दर मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो आता आपण जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये टोमॅटोच्या दरात काहीशी वाढ आपल्याला पाहायला मिळालेली आहे.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता 1000 रुपये नाही तर अजून त्यामध्ये पुन्हा वाढ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आहे. खरीप आणि रब्बी हंगामात झालेल्या मोठ्या नुकसानीनंतर त्यांना आता किमान 1000 रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. यापूर्वी मिळणाऱ्या तुटपुंजी रकमेवरून नाराजी व्यक्त केल्यानंतर सरकारने प्रधानमंत्री फसल विमा योजनेबद्दल जे आहे ते आपल्याला बदल केलेला आहे. तर यामुळे 1000 नव्हते तर किमान 10,000 रुपये भरपाई मिळण्याची आशा जी आहे ती आता निर्माण झालेली आहे. तर यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचे वातावरण सुद्धा आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. स्वाभिमानी शेतकरीचे जिल्हा बँकेसमोर आंदोलन, शेतकऱ्यांवरील जप्तीच्या कारवाईचा केला निषेध. बंड्यांना माफी आणि शेतकऱ्यांवर जप्तीची कारवाई या धोरणाच्या निषेधार्थ जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे सोमवारी कर्मवीर चौकातील मुख्य शाखेसमोर शंखध्वनी आंदोलन करण्यात आले. हे धोरण बदलावे अन्यथा बँकेला टाळे ठोकू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिले आहेत. बंड्याच्या कर्जमाफी विरोधात जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. तर खासदार, आमदार, कारखानदारांची कर्जे वसूल झालीच पाहिजेत, बँकेच्या संचालकांचे करायचे काय, खाली मुंडके वर पाय, बंड्यांनी माफी, शेतकऱ्यांची जप्ती चालू देणार नाही अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेलेला होता. तर यावेळी खराडे म्हणाले की जिल्ह्यातील पुढाऱ्यांची कोट्यवधींचे कर्जे थकीत आहेत. जिल्ह्यातील साखर कारखाने आणि सूतगिरण्यांचे सुमारे 1000 कोटी थकले आहेत. अनेक कारखाने, सूतगिरण्या बंद आहेत, त्याच्यावर जप्तीची कारवाई होत नाही. उलट शेतकऱ्यांवर मात्र तातडीने जप्तीची कारवाई केली जात आहे. हे चालू देणार नाहीये. प्रथम बड्या नेत्यांचे कर्ज वसूल करा, मग शेतकऱ्यांकडे वळावे असा इशारा दिला. पोपट मोरे म्हणाले की बँकेची ही हुकुमशाही चालू देणार नाही. या विरोधामध्ये आणखीन तीव्र आवाज उठवू. या आंदोलनात संजय बेले व शेतकरी मित्रांनो पाटील, अजित हलिगे हेही होते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला जी आहे ती माहिती मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत एक आनंदाची बातमी आहे, दिलासादायक बातमी शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. ती बातमी जाणून घेण्यापूर्वी कापूस दरासंदर्भात छोटीशी अपडेट पाहूयात. तर देशात कापसाच्या आवकेत वाढ, दर स्थिर, सरकी दरात किंचित घट, रुई दराची पडझडी थांबली. तर देशात कापसाच्या आवकेत मागील 5 ते 6 दिवसात वाढ झाली आहे. सध्या प्रतिदिन सरासरी 2.25 लाख कापूस गाठींची आवक पाहायला मिळत आहे. एक गाठ 170 किलो रुई आवक होत असून कापूस दरात कुठलीही सुधारणा दिसत नसल्याची स्थिती आहे. तर रुईच्या किंवा कापूस गाठींच्या दरातील पडझड काही दिवसांपूर्वी थांबली व रुईच्या दरात सुधारणा झाली. खंडीचे दर 356 किलो रुई 54,200 रुपयांपर्यंत खाली आले होते, परंतु त्यात वाढ होऊन दर 54,500 ते 54,700 रुपये असे झाले. लागलीच सरकी दरात मात्र घसरण झाली. परिणामी कापूस दरात वाढ दिसली नाही. दुसरीकडे अधिक आवकेने बाजारात दबावच राहिला तर राज्यात बाजार समित्यांमध्ये आणखी खेडा खरेदीत कापूस दराची वाढीची प्रतीक्षा कायम आहे व कापसाचे दर विभाग व क्षेत्रनिहाय वेगवेगळे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सध्याला कापूस दरासंदर्भात आगळी वेगळीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. दरही राज्यात कापसाला खूप कमी प्रमाणात पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच मिळण्याची शक्यता, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. ही योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत या योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे व लवकरच या योजनेचे दुसरा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहे. येत्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकार आणि केंद्र सरकार लवकरच शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेईल आणि हा हप्ता वितरित करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ दिले जाते व मिळालेल्या माहितीनुसार या योजनेचा हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येईल. त्यासोबतच PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल. म्हणजे शेतकऱ्यांना येत्या काळामध्ये आपल्याला आर्थिक मदत जी आहे ती सरकारद्वारे पाहायला मिळू शकते. शेअर मार्केटबाबत मोठी बातमी. 72 रुपयांचा शेअर आला 5680 वर. टाटा ग्रुपच्या या शेअरनं केलं गुंतवणूकदारांना मालामाल. तर शेतकरी मित्रांनो, टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशन लिमिटेडच्या शेअर्सनं टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्प शेअर कोरोनाच्या संकटाच्या काळात 27 मार्च 2020 रोजी शेअर बाजारातील गुंतवणूकदारांना 630 रुपयांच्या निच्चांकी पातळीवरून 800% बंपर परतावा दिला आहे. तर टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशन ही टाटा समूहाची कंपनी असून तिचे मार्केट कॅप 28,560 कोटी रुपये आहे.